अशा पद्धतीचा कायदा आपल्याकडे येण्याची गरज आहे. नमस्कार. आज एका थोड्या वेगळ्या विषयावर आपण बोलूया. नुकताच चायनामध्ये एक नवीन कायदा त्यांनी आणला आहे की जी सोशल मीडियावर जे इन्फ्लुएन्सर्स आहेत, जे रील्स करतात आणि आपल्यासारखं काही प्रबोधन करण्याचा किंवा काही माहिती देण्याचा, मेडिकल फील्डविषयी आणि काही वेगवेगळ्या टॉपिकविषयी माहिती देण्याचा जो काही प्रयत्न करतात, त्याच्यावर एक कायदा त्यांनी चायनामध्ये चांगला कायदा आणला आहे की त्याच्यामध्ये काय करतायत की ते कायद्याने त्यांनी अशी बंधनं आणलीत की त्या विषयातला तो व्यक्ती तज्ज्ञ आहे की नाही आणि मेडिकल सायन्समधले त्याचे काही क्वालिफिकेशन्स किंवा काही त्याचा अनुभव आणि त्याच्याबद्दल अभ्यास आहे की नाही, हे त्यांच्याकडे कायद्याने तपासलं जातं आणि त्यांनाच मग अशी परवानगी दिली जाते की आरोग्यविषयक काही माहिती त्यांनी सोशल मीडियावर, इंस्टाग्रामच्या माध्यमातून म्हणा किंवा यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा किंवा काही समाजातल्या इतर लोकांना त्यांनी द्यावी. तर अशा पद्धतीचा कायदा आपल्याकडे येण्याची गरज आहे आणि थोडीशी समाजामध्ये जागरूकपणा आपल्याकडे यायला पाहिजे की आपण जो काही आरोग्यविषयक जी काही माहिती ऐकतोय ती नेमकं जे व्यक्ती सांगतोय तो खरंच त्या मॉडर्न मेडिसिनचा किंवा त्या आरोग्यविषयक जो काही त्याची स्पेशालिटी आहे त्याच्यातलं खरंच तज्ज्ञ आहे की नाही, याच्याबद्दल खरोखर माहिती घेऊन मग ते माहिती फॉलो करण्याची गरज आहे. याच्याबद्दल थोडी जागरूकता आपल्याकडे सुद्धा होणं गरजेचं आहे.